नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे पिंपळगाव मार्केटला. त्या ठिकाणी आज टोमॅटो विकायला आलेलो होतो. पिंपळगावचं मार्केट सध्या टोमॅटोला जास्त प्रमाणात खालीवर चालू आहे मित्रांनो. कधी सहाशे जातं, कधी पाचशे, कधी चारशे. तर आजच्या रोजीला मी पिंपळगाव मार्केटला आपले घरचे टोमॅटो घेऊन आलेलो होतो. या ठिकाणी आपण मार्केटमध्ये घुसूया, कशा प्रमाणात आवक आहे. आवक काहीच नाही मित्रांनो, मोजून आपण बघू शकता दोन लाईनी लागलेल्या होत्या आणि दोन लाईनीनुसार काहीच नाही, व्यापाऱ्यांची संख्या काहीच नाही. सध्या व्यापाऱ्यांचं काहीच म्हणणं नाही, व्यापाऱ्यांशी आपलं बोलणं पण झालं, त्याबद्दल तुम्हाला सांगतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा साव आलेला होता, याच्यानंतर हा आर्यमान टोमॅटो आलेला होता. तर आर्यमानच्या दोन टोमॅटो होते, दोन कॅरेट इकडून ठेवलेले आणि एक सावचं ठेवलेलं होतं मित्रांनो. तर गिऱ्हाईकाचं आपण बघू शकता व्यापाऱ्यांची काहीच प्रमाणात मुवमेंट नव्हती, हालचाल नव्हती, गाड्या चालूच होत्या मित्रांनो या ठिकाणी. त्याच्यानंतर मार्केट रेट आपण बघितला तर मार्केट रेट आजच्या रोजीला उतरलेला होता मित्रांनो, साडेतीनशे चारशेपर्यंतच मागायचे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही गोल्टी मित्रांनो शंभर रुपये कॅरेटनी खाली करून घेतलेली होती. शंभर रुपये कॅरेटनी गोल्टीचं खाली करायचं काम चाललेलं होतं मित्रांनो. त्याच्यानंतर मार्केट जास्त प्रमाणात फिरलो. या ठिकाणी तुम्ही शेड पण बघू शकता, मार्केट का नाही याचा आम्ही सर्वे केला. त्या ठिकाणी अजून शेडचंच काम चालू आहे, चांगल्या प्रमाणामध्ये व्यापारी आलेले नाही. या ठिकाणी आपण सावं दिलेलं होतं मित्रांनो चारशे अकरा रुपयांनी. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता ही आपली गाडी आहे, चांदवडमधून मी ब दुगाव या गावातून आपण टोमॅटो आणलेला होता. त्या ठिकाणी आर्यमानची पलटी मारत होतो, तर आर्यमान तीनशे एकसष्ट रुपयांनी आपण खाली केलेलं होतं. या ठिकाणी खाली करायचं काम चालू होतं आणि ह्या व्यापाऱ्यासंग आपलं बोलणं पण झालं का नेमकं मार्केट का नाही, ते व्यापारी बोललेले आहे की ह्या पंधरा ऑगस्टनंतर चांगल्या प्रमाणामध्ये मार्केट वाढण्याची शक्यता आहे. तर अशा प्रमाणामध्ये हा मिडियम माल तीनशे एकसष्ट रुपयांनी आपण खाली केलेला होता. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो या ठिकाणी मी पाहिलं त्यांची पॅकिंग चालू होती मित्रांनो. तर बहुतेक प्रमाणामध्ये फिरलो तर अशा प्रमाणामध्ये शेड बांधून रेडी झालेले आहे, पण सध्या व्यापारी आलेले नाही. काही ठिकाणी जे काही खाली करायचं काम चालू आहे मित्रांनो, तर यांचा मी एक सर्वे केला की या ठिकाणी तुम्ही बघू शकता शेड अजून तशा प्रमाणामध्ये बांधकाम करून ठेवलेले. या ठिकाणी तुम्ही बघू शकता शेडचं काही लोक खाली जे काही आपले पोते बिते आथरून शिवायचं काम चालू आहे. तर एक सर्वेनुसार बघितलं तर व्यापारी काहीच प्रमाणात आलेले नाही आहे. आता सध्या आर्यमानचं जे काही मिडियम माल यांनी घेतलेलं आहे तर हे ना मी विचारलं का पॅकिंग कुठली चालू आहे, तर ते बोलले का राजस्थान पॅकिंग चालू आहे. सध्या राजस्थानमध्ये चालू आहे मित्रांनो. बांगलादेश बॉर्डर बंद आहे. बांगलादेश बॉर्डर कधी चालू होईल यांनी सांगितलेलं नाही, कारण की ज्या दिवशी बांगलादेश बॉर्डर चालू होईल त्या दिवशी आपल्या टोमॅटोला चांगल्या प्रमाणात रेट भेटेल. आणि ते साधारणपणे बोलले का व्यापारी अजून काही येण्याची शक्यता नाही म्हणे. तुम्हाला सांगतो कमीत कमी चार ते पाच दिवसांनी व्यापारी येतील.
त्याच्यानंतर त्यांच्या शेडवर कॅरेट, त्यांच्या गाड्या, त्यांची जी काही लाईन लागेल मित्रांनो, ते चार पाच दिवसांनी म्हणजे पंधरा ऑगस्ट झाल्यानंतर ते माल घ्यायला सुरुवात करतील. तर व्यापाऱ्याचा एक अंदाज आहे. तर मी शेतकरी सर्वे करून आलो, व्यापाऱ्यांसंग सर्वे करून आलो, तर आपल्याला जे काही मार्केटची मुवमेंट होणार मित्रांनो, मार्केट वाढणार आहे साधारणपणे त्यांचं म्हणणं का पंधरा ऑगस्टनंतर, म्हणजे आपल्याला सोळा सतरा अठरा तारखेनंतर काय आहे ते मार्केट खरोखर कळणार आहे. जेणेकरून त्यांचं म्हणणं बांगलादेशमध्ये आपल्या चांगल्या प्रमाणात माल जातो, बांगलादेशामध्ये चांगल्या प्रमाणात माल गेल्यावर मागणी वाढल्यावर रेट राहते. तुमचं रेट उतरायचं कारण मी विचारलं, हजार रुपयावरून अचानक कसं काय आलं चारशे पाचशे रुपयावर? त्यांनी सांगितलं बांगलादेशच्या सध्याच्या बॉर्डर बंद आहे, गाड्या पोचत नाही आहे. नंतर काही व्यापाऱ्यांनी सांगितलं तिकडं पाऊस चालू होत्या, मंड्या बंद झालेल्या होत्या, तर मंड्या अजून चालूच झाल्या नाही, नंतर बंद झाल्या तर बंद झाल्या. जे काही बाहेरचा माल जातो मित्रांनो, राजस्थान चालू आहे, इतर जे काही व्यापारी आलेले आहे त्यांचे काही लोकलचे व्यापारी मित्रांनो, तर लोकलचे व्यापाऱ्यांचा माल चांगल्या प्रमाणात चालू आहे. तर लोकलचे व्यापारी सध्या पिंपळगाव मार्केटला लूटभाव करू राहिले. मी साधारणपणे सावोचा एक व्यापारी आलेला होता, तर सावोचं त्यांनी साडेतीनशे रुपये सरसकट मागितलेलं होतं, म्हणजे मिडियम माल तीनशे रुपये, चांगला माल तीनशे रुपये. तुम्ही बघू शकता काहीच गर्दी नाही पिंपळगाव मार्केटला. तरी ह्या मार्केटकडं लक्ष देण्यासाठी जे काही पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी लवकरात लवकर लक्ष द्यावं, शेतकऱ्यांचे नुकसान झाले नाही पाहिजे या पद्धतीने मी त्यांना एक विनंती करतो. मी या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा आपला सावोचा माल आहे, हा चारशे अकरा रुपयांनी घेतला मित्रांनो. जे काही व्यापारी हे पूर्णपणे मालच्या बाबतीत मी विचारलं का माल कसा आहे, ते बोलले का माल एक नंबर आहे, काहीच अडचण नाही. मग म्हटलं रेट का बरं नाही, तर रेट वाढतील म्हणे चार पाच दिवसांनी. तर चार पाच दिवसांनी रेट वाढतील हे सगळं खरं आहे मित्रांनो, पण जे काही शेतकऱ्यांना जास्त प्रमाणात आता सध्या ब्लॅक स्पॉटनी जास्त जाम केलेलं आहे यावर्षी, तर रेट लवकरात लवकर वाढले गेले पाहिजे. जो काही आर्यमान टोमॅटो आहे मित्रांनो, हा आर्यमान टोमॅटो तीनशे साडेतीनशे चारशेपर्यंत आहे. जो काही गोल टोमॅटो आहे हा साडेतीनशे ते चारशे साडेचारशे रुपयापर्यंत विकला गेलेला आहे आजच्या रोजीला. आणि अशा प्रमाणामध्ये शेड सगळे तयार झालेले आहे, पण व्यापारी आलेले पाहिजे. तर अशा पद्धतीने आज आपण पिंपळगाव मार्केटचा सर्वे केला.